संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक्सपोज केली आहे, ती एकदा पाहूयात. आग लागल्याची अफवा पसरल्यानं पुष्पक एक्सप्रेसमधून काही प्रवाशांनी शेजारच्या रुळावर उड्या मारल्यामुळे सदर दुर्घटना घडली. नक्की किती प्रवासी जखमी आहेत आणि किती मरण पावलेत याविषयी अद्याप आकडेवारी हाती आली नाही. मात्र तातडीनं बचाव पथकांनी जखमींना रुग्णालयात हलवावं आणि योग्य ते उपचार करावेत अशा सूचना संबंधित प्रशासनाला दिलेल्या आहेत. रेल्वे दुर्घटनेवर उपमुख्यमंत्र्यांचा हे एक्सपोस्ट आपण सध्या पाहतोय. अमित शहा यांनीही यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, ती एकदा पाहूयात. Jalgaon मधल्या अपघाताची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून माहिती घेतली. स्थानिक प्रशासनाकडून जखमींना मदत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. दुर्घटनेमध्ये ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करतो. जखमी प्रवासी लवकरात लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करतो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ही एक्सपोस्ट. जो विचित्र असा आणि भीषण असा अपघात घडला त्यावर अनेक नेत्यांनी खरं तर ही पोस्ट केलेली आहे आणि आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.